Kulswamini Creation या चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास मकर संक्रांत या सणाच्या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. मंगळवार 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 पर्यंतचा आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे ती कुमारिका आहे. केशराचा टिळा तिने लावलेला आहे. हातामध्ये गदा घेतलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस म्हणून अन्न भक्षण करीत आहे आणि सर्प जातीची असून ती आभूषणासाठी मोती तिने धारण केलेला आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे. संक्रांतीचे फल काय आहे? तर ज्या वस्तू आपण परिधान संक्रांतीने केलेल्या आहेत तर त्या वस्तू ह्या संक्रांतीपासून महाग होणार आहेत आणि संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेस सुखप्राप्ती होणार आहे. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये काय दान केले पाहिजे? तर नवीन वस्त्र, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करणे गरजेचे आहे. संक्रांतीचा सण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की संक्रांतीच्या दिवशी लहान मुले ही पतंग उडवतात आणि आनंद साजरा करतात. त्याचप्रकारे नववधू आपल्या घरामध्ये जर असेल किंवा आपली मुलगी लग्न होऊन सासरी गेलेली असेल तर पहिल्या वर्षी नववधूला संक्रांतीचा सण घालण्याची प्रथा आहे. संक्रांतीचा सण घालणे म्हणजे त्या नववधूला तिळगुळाचे दागिने तयार करून ते दागिने तिला आभूषणासाठी दिले जातात. त्याचप्रमाणे तिला नवीन साडी, वस्त्र घेतले जातात. तिला शृंगार साहित्य दिले जातात आणि तिळगुळाचा लाडू तिला दिला जातो. सुवासिनींना बोलवून तिला वाण दिले जाते आणि सर्व सुवासिनींना वाणाचे साहित्य म्हणून वेगवेगळ्या प्रकारची वाणाचे साहित्य दिले जाते. वाणाचं साहित्य नेमकं काय द्यावं? तर मेहंदी, आरसा, बांगड्या, वस्त्र, कंगवा, नारळ, गूळ, तिळगूळ, तिळपात्र, तांब्याचे पात्र, गजरा, दीपदान, तिळपात्रदान अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उपयोगात येतील असे दागिने किंवा उपयोगात येतील असे आभूषणे किंवा वस्तू, गृहोपयोगी वस्तू, उपयोगात येणाऱ्या वस्तू तुम्ही या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये सुवासिनींना वाण म्हणून दान देऊ शकतो. आता नववधूला ज्याप्रमाणे सण घातला जातो, संक्रांतीचा सण तिच्या सासरच्यांकडून किंवा माहेरच्यांकडून. त्याचप्रमाणे नवबालकास देखील ह्या संक्रांतीचा सण केला जातो. त्या बालकास अगदी आकर्षक असे सुंदर कपडे घालून त्याला तिळाचे दागिने नटवले जाते आणि त्या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी बोरन्हाण देखील करण्याची प्रथा आहे. त्यावेळेला मुरमुरे, बोरं, चॉकलेट, बिस्किट असा आपण एखाद्या मापामध्ये घेऊन त्याच्या डोक्यावरून ते बोरन्हाण त्याला घालून छोट्या छोट्या मुलांना त्या वेळेला बोरन्हाणाच्या वेळेला बोलवले जाते आणि ते मुलं ते सर्व काही चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं वेचून तो एक आनंद ती लहान मुले देखील साजरा करतात. तर बोरन्हाण हे लहान मुलांसाठी केलं जातं किंक्रांतीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी नववधूप्रमाणे नवबालकाला देखील संक्रांतीचा सण दागिने घालून साजरा केला जातो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी संक्रांतीच्या आहेत. त्याचप्रमाणे सुगड्यांचे वाण संक्रांतीच्या दिवशी केले जाते. देवाला पुरणाचा नैवेद्य दाखविला जातो. त्याचप्रमाणे सुगड्यांना देखील पुरणाचा नैवेद्य दाखवून सुवासिनी सुगड्यांचं वाण हे तुळशीला, देवीला आणि सुवासिनींना वाण देऊन हा संक्रांतीचा सण साजरा करतात. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.